बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं शुक्रवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास निधन झालं. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी मुंबईत अखेरचा श्वास घेतला. गुरुवारी रात्री मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. यानंतर त्यांना उपचारासाठी हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनानं राजकीय वर्तुळावर शोककळा पसरली आहे. मनोहर जोशी हे शिवसेनेच्या पहिल्या फळीतील नेते होते. शिवसेनेचे संस्थापक दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी जोशी होते. विधान परिषदेचे आमदार, मुंबईचे महापौर, विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे पहिले वहिले मुख्यमंत्री म्हणून अनेक पदं मनोहर जोशी यांनी भूषवली होती. गेल्या अनेक दिवसांपासून प्रकृती खराब असल्यानं ते महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे मनोहर जोशी गेल्या बऱ्याच काळापासून सक्रिय राजकारणापासून दूर होते. त्यांचा जन्म 2 डिसेंबर 1937ला रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावी झाला. 1995 साली ते युतीच्या सत्तेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. सुसंस्कृत पण गरीब कुटुंबात जन्म झाल्यामुळं कमवा आणि शिका या तंत्रानं लहानपणापासूनच संघर्ष त्यांच्या नशिबी होता. मनोहर जोशी यांनी मुंबई महापालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान परिषदेचे सदस्य, आमदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य अशा विविध पदांवर काम केलंय. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, लोकसभेचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री होते. त्यापेक्षाही ते सच्चे शिवसैनिक होते. प्रत्येक पक्षात चढ उतार येत असतात, मात्र संकट काळात ते शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेनं राहिले असं म्हणत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. उद्धव ठाकरे हे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, मात्र आता सर्व दौरे रद्द करून ते मुंबईला निघाले. यावेळी ते म्हणाले, बाळासाहेबांना बेळगाव सीमा आंदोलनाच्या वेळी अटक झाली तेव्हा त्यांच्यासोबत मनोहर जोशी आणि दत्ताजी साळवी देखील होते. एकूणच जीवाला जीव देणारे हे शिवसेना प्रमुखांचे निष्ठावंत होते. ते आपल्यातून निघून जाणं फार मोठं दुर्दैवी आहे. असे निष्ठावंत कार्यकर्ते त्यावेळी होते आणि आजही आहेत. त्यामुळेच शिवसेना प्रत्येक संकटावर मात करून पुन्हा उभारी घेऊन उभी राहते असं उद्धव ठाकरे म्हणाले. तसंच मनोहर जोशी हे शिवसेनेतील पहिल्या फळीतील सहकारी आहेत. त्यांच्याकडून स्फूर्ती घेऊन आज तरुण शिवसैनिक काम करतायत. त्यामुळेच शिवसेना संपवण्याचा प्रयत्न झाला तरी ती संपत नाही, उलट वाढते, कारण या सर्व नेत्यांनी त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाची वर्ष शिवसेना रुजवण्यासाठी वेचली आहेत. ती आता मुळे धरून पुन्हा शिवसेनेला उभारी देत आहेत, अशा भावना उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केल्या. मराठा आंदोलन समिती प्रस्तावित आंदोलन कसं करणार आहे? आंदोलन हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का? राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही याची जबाबदारी कुणाची? या सर्व मुद्द्यांवर 26 फेब्रुवारीपर्यंत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं मनोज जरांगे पाटील यांना दिलेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविरुद्ध वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर सुनावणी पार पडली. यानंतर न्यायालयानं मनोज जरांगे पाटील यांना भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिलेत. मराठा समाजाला राज्यात 10% स्वतंत्र आरक्षण लागू करण्यात आलंय.
यासंबंधीचा कायदा विशेष अधिवेशनाच्या माध्यमातून विधिमंडळात मंजूर देखील झालाय. मात्र असं असलं तरी अद्याप मराठा समाजाचं आंदोलन संपलं नसल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. आम्हाला स्वतंत्र आरक्षण नको, तर ओबीसी समाजामध्येच आमचा समावेश करावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक झालाय. या पार्श्वभूमीवर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर सुनावणी पार पडली. मनोज जरांगे पाटील यांच्यावर जे आरोप आहेत हा त्यांना बदनाम करण्याचा डाव आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन शांततेत सुरू आहे. राज्य सरकारला आंदोलनाचा विरोध आपल्या अंगावर घ्यायचा नाही, त्यामुळे एखादा याचिकाकर्ता उभा करून कोर्टाकडून निर्देश मागत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांचे वकील विजय थोरात यांनी केलाय. तसेच आमचे आंदोलन शांततापूर्वक असेल अशी ग्वाही देखील मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं त्यांच्या वकिलांनी न्यायालयात दिली आहे. मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी शुक्रवारी पुन्हा एकदा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यावर हल्ला चढवला. छगन भुजबळ ओबीसी बांधवांना लागलेला डाग आहे, आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार नाही हे सांगणारे ते कोण आहेत असं ते म्हणाले. भुजबळ यांच्या डोक्याच्या गोळ्या संपल्या असून नाशिककरांनी या गोळ्यांचा खर्च आता करावा असा टोलाही त्यांनी यावेळी भुजबळांना हाणला. मराठा समाजाचा उद्यापासून राज्यभरात रास्ता रोको सुरू होईल, पण या आंदोलनाचा 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी असं मनोज जरांगे पाटील शुक्रवारी अंतरवाली सराटी इथं पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले. मराठा नागरिक दररोज रास्ता रोको आंदोलन करतील, त्यानंतर दररोज सरकारला निवेदनं देतील. आंदोलन सुरू असताना गावातीलच 4 जण शूटिंग काढण्यासाठी ठेवा, अन्यथा बाहेरचे लोक किंवा पोलीस साध्या वेशात येऊन आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतील असा इशारा त्यांनी यावेळी मराठा समाजाला दिला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही यासाठी 10:30 ते 1 असा रास्ता रोको करण्यात येणार आहे. सरकार विद्यार्थ्यांच्या परीक्षा बुडवण्याचा डाव रचू शकतं, सरकार स्वतःच त्याविरोधात याचिका दाखल करतील असा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. शरद पवार यांना नवीन चिन्ह मिळाल्यामुळे मतदानावर परिणाम होईल, कारण नवं चिन्ह लोकांच्या मनावर बिंबवायचं काम सोपं नसतं असं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला निवडणूक आयोगानं तुतारी हे निवडणूक चिन्ह दिलंय. या निवडणूक चिन्हावरच शरद पवार यांचा गट आता निवडणूक लढवणार आहे. यावर भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, शरद पवार गटाला आता तुतारी हे नवं चिन्ह मिळालंय. आता नव्या चिन्हामुळे मतदानावर थोडाफार परिणाम होणारच आहे, कारण नवीन चिन्ह लोकांच्या मनावर बिंबवायचं काम सोपं नसतं. आता प्रत्येकाकडे स्मार्टफोन आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्यामुळे या माध्यमातून हे चिन्ह लवकर दूरवर पोहोचू शकतं असंही भुजबळ म्हणाले. तसंच याविषयी बोलताना ते म्हणाले, पूर्वी फार अडचणी येत असत, मात्र आता थोडीफार तरी अडचण येणारच. खेड्यांमध्ये राहणाऱ्या जनतेच्या मनात काही गोष्टी पक्क्या असतात. शरद पवार म्हणजे घड्याळ असं ग्रामीण भागातील काही लोकांना वाटतं, मग अशा वेळी अडचण येणार आहे असं मत छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं.
शिवसेना ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे माझे चांगले मित्र होते, पण आता आम्ही मनाने वेगळे झालोय, त्यामुळं भविष्यात आम्ही त्यांच्यासोबत जाऊ असं मला वाटत नाही, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी ठाकरेंसोबतच्या आपल्या राजकीय मैत्रीवर भाष्य केलं. देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी एका मराठी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात वेगवेगळ्या विषयांवर आपलं मत व्यक्त केलं. त्यात त्यांना उद्धव ठाकरे तुमचे मित्र होते, आज नाहीत का, असा थेट प्रश्न करण्यात आला. त्यावर बोलताना त्यांनी आम्ही आता मनाने वेगळे झाल्याचं स्पष्ट केलं. मित्र कुणाला म्हणतात हे तुम्ही उद्धव ठाकरे यांना विचारा. मी त्यांनी केलेला फोन सलग 5 वर्ष उचलला, पण त्यांनी एकदाही उचलला नाही. त्यांनी आम्हाला आपली युती होऊ शकत नाही असं तरी सांगायचं होतं. त्यांनी स्वतःच दरवाजा आणि रस्ता बंद केला. त्यानंतर आमचं केव्हाच बोलणं झालं नाही. उद्धव ठाकरे मित्र होते, पण आता आम्ही मनानं वेगळे झालोत, त्यामुळे भविष्यात त्यांच्यासोबत जाऊ असं मला वाटत नाही, असं फडणवीस म्हणाले. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर होणाऱ्या टीकेवरही भाष्य केलं. पंतप्रधान मोदी यांना शिव्या दिल्याशिवाय त्यांना जेवण जात नसेल. त्यांचे काही लोक सकाळी उठल्यापासून मोदींवर टीका करतात. राजकारणात काही मुद्दे असतात, पण 25 वर्ष आम्ही त्यांच्यासोबत सुखदुःख वाटलं असे लोक आमच्या नेत्यांवर बोलतात तेव्हा आमचं काळीज तुटतं, असंही देवेंद्र फडणवीस यावेळी खासदार संजय राऊत यांच्यावर बोलताना म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील हे केवळ शरद पवार यांचंच ऐकतात. शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीत फायदा मिळवून देण्यासाठीच ते आंदोलन संपवण्यास तयार नसल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आंदोलनात उतरलेल्या मराठा आंदोलनकर्त्या संगीता वानखेडे यांनी केला होता. त्यांच्या या आरोपाला आता शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. शरद पवार यांचा मनोज जरांगे पाटील यांच्याशी कधीही संपर्क आलेला नाही, तर उलट माझा अंदाज आहे की मनोज जरांगे हे कोणाशी संपर्कात आहेत ते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात संवाद सुरू होता, मात्र आता विसंवाद तयार होतोय. या सर्व गोष्टींचा अभ्यास करून सरकारनं वारंवार अशी आंदोलनं होणार नाहीत याची जबाबदारीनं काळजी घ्यायला हवी, अशी सूचना देखील जयंत पाटील यांनी केली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करणाऱ्या मराठा कार्यकर्त्यांची संख्या वाढतीये. अजय बारसकर महाराज यांच्यानंतर मराठा आंदोलनकर्त्या संगीता वानखेडे यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केलेत. शरद पवार यांच्यासाठीच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलन उभं केलं असल्याचा आरोप संगीता वानखेडे यांनी केला होता. शरद पवार जे सांगतात केवळ तेवढंच मनोज जरांगे ऐकतात, या व्यतिरिक्त कुणाचंही ते ऐकून घेत नसल्याचं संगीता वानखेडे यांनी म्हटलं होतं. याला आता जयंत पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. पंकज भुजबळ यांना अडवले ते लोक मराठा समाजाचे होते का हे पोलिसांनी बघावं. भुजबळ कुटुंबीय आले तर मारा असं म्हणतात, असं म्हणत राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. तसंच भुजबळ कुटुंबीय घाबरत नाहीत, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं आहे, घाबरणार नाही असा हल्लाबोलही त्यांनी केलाय. शुक्रवारी छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ हे मालेगाव दौऱ्यावर होते. यावेळी त्यांच्या दौऱ्याला मराठा समाजाच्या आंदोलकांनी विरोध केला, त्यामुळे पंकज भुजबळांना आपल्या दौऱ्यावर अर्ध्यावर सोडून परतावं लागलं होतं. यावरून आज शनिवारी छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय.
छगन भुजबळ म्हणाले की जरांगे पाटील यांनी उद्यापासून आंदोलनाचा इशारा दिला तर काल पंकज भुजबळ यांचा ताफा अडवण्याचं कारण नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्याचीच आमची भूमिका होती. यासाठी सरकार काम करत असून आम्हीही त्यात पाठिंबा दिला. 3 मुख्यमंत्र्यांच्या काळात मी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याच्या भूमिकेला पाठिंबा दिला, असं भुजबळ म्हणाले.